नमस्कार, मी Rahul Kulkarni. समाजातल्या उपेक्षित आणि वंचितांचं कल्याण करण्यासाठी जो सामाजिक न्याय विभाग आहे, त्या न्याय विभागाचे कॅबिनेट मिनिस्टर श्री संजय शिरसाट यांना त्यांच्या उत्पन्नात झालेल्या अचानक वाढीबद्दल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने नोटीस बजावली आणि त्याचे राजकीय अर्थ काढले जात आहेत. आता हा व्हिडिओ त्या राजकीय अर्थासंदर्भातला नाही आहे, पण 2019 ते 2024 या काळामध्ये श्री संजय शिरसाट यांचं उत्पन्न थोडं थोडकं नाही तर दसपट, 10 पट कसं वाढलं असा प्रश्न इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पडला. आणि तो फक्त संजय शिरसाट यांच्याबद्दलच नाही, तर ज्याने ज्यांनी 5 कोटीपेक्षा अधिकचं उत्पन्न दाखवलं अशा सगळ्यांना नोटिसा रँडमली गेल्यात असं म्हणतात. अर्थात सत्ताधारी घटक पक्षातले इतर दोन पक्ष म्हणजे श्री अजित पवार आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचा भाजप, या दोन राजकीय पक्षातल्या कोणत्या आमदारांना अशा पद्धतीच्या नोटिसा गेल्यात त्याचे तपशील आपल्याकडं नाही आहेत. ते आले आणि ते खरं असेल तर आपण महाराष्ट्राला ते सांगूया. आता संजय शिरसाट यांचं 2019 आणि 2024 या काळातलं जे निवडणूक विभागाकडं सबमिट झालेलं शपथपत्र आहे, ज्याच्याबद्दल टाइम्स ऑफ इंडिया ह्या वर्तमानपत्रानं सविस्तर अशी बातमी केली आणि मी 2019, 2014 आणि 2024 या काळातले संजय शिरसाट यांनी निवडणूक विभागाकडं दाखल केलेले शपथपत्र मिळवली. त्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला नेमकं काय शोधायचं आहे ह्याबद्दलचा अंदाज आला. हे फक्त ज्ञात असलेल्या संपत्तीबद्दल आहे, कारण आपल्याकडे काही राजकारणी असे आहेत की ज्यांनी 18, 20-20 कोटीच्या गाड्या ते वापरताना दिसतात, पण त्यांच्याकडे एकही गाडी नाही असं ते शपथपत्रामध्ये लिहून देतात. प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रात असा कोणता राजकारणी आहे की ज्या राजकारण्याकडं इनोव्हा आणि त्या पुढच्या गाड्या नाहीत असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती. पण सगळेच खोटं बोलतात. त्यामुळं संजय शिरसाट यांनी जे ज्ञात सांगितलेलं आहे तेवढ्याच मर्यादेत आपण बोलतो आहोत. त्यांच्यावरती खूप आरोप झालेत की त्यांनी गोरगरिबांची जमीन हडप केली, त्यांनी विट्स हॉटेलच्या संदर्भामध्ये जे टेंडर त्यांच्या चिरंजीवाच्या नावावरती भरलं त्यासाठी बरेच प्रक्रिया मॅनेज केल्या, त्यांचं नाशिकमध्ये एक मोठं हॉटेल होणार आहे, त्यांची पुण्यामध्ये गुंतवणूक आहे, त्यांच्या PAने अमुक केलं वगैरे, हे सगळे आरोप आहेत. त्यामुळे ते सगळे कथित आहेत असं मानलं पाहिजे. आता जे आहे समोर तेवढंच आपण सांगूया. 2019 ते 2024 या निवडणुकीमध्ये राज्यमंत्री असलेले, म्हणजे आता कॅबिनेट मिनिस्टर असलेले संजय शिरसाट, तेव्हा ते मंत्री नव्हतेच, यांच्या संपत्तीत 3.3 कोटी रुपयावरून थेट 35 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे आणि ह्याबद्दल प्राप्तिकर विभागानं त्यांच्याकडनं स्पष्टीकरण मागितलंय. संजय शिरसाट यांनी जे अफिडेविट दिलं त्यानुसार मी मराठीत सांगतो आणि मग त्यातले महत्त्वाचे जे इंग्रजीत असतात ते आपण सांगू. स्वतः त्यांनी जे सांगितलं, त्यांच्या पत्नीकडं 19.7 कोटी रुपयाची रिअल इस्टेट म्हणजे स्थावर मालमत्ता आहे, ज्यामध्ये मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमधला फ्लॅट आणि जमीन आहे. त्यांच्याकडं सोन्याची अलंकार, वेगवेगळ्या इन्शुरन्सच्या पॉलिसीज आणि एकूण ठेवी असं म्हणून 13.4 कोटी रुपये आणि 18 लाख रुपयाची कार आहे त्यांच्याकडं. 2019 ते 2024 या काळातलं त्यांचं हे उत्पन्न जर आपण बघितलं तर आधीचं शपथपत्र आणि नंतरचं शपथपत्र तर साधारणपणे दसपट वाढ त्यांच्या संपत्तीमध्ये झालेली आहे. आता 2019मध्ये 3.3 कोटी रुपयावरून जे 35 कोटी रुपयापर्यंतचं त्यांचं एकूण बाजारमूल्य असलेलं जे स्थावर मालमत्तेचं मूल्य झालं त्यामध्ये 44.8 लाख रुपये रोख आणि सोबतच त्यांच्यावरती लायबिलिटी पण आहे 26.5 कोटी रुपयाची बँक कर्ज वगैरे असं आहे. तर आता ते शपथपत्र काय सांगतं आपण बघू की श्री संजय शिरसाट यांचं जे उत्पन्न हे वाढत कसं गेलं तर 2019मध्ये संजय शिरसाट यांचं जे प्राप्तिकर विभागाला त्यांनी कळवलेलं उत्पन्न आहे ते 44,34,747 रुपये आहे. 2020-21मध्ये त्यात थोडीशी वाढ झाली, 45,84,000 झाले. 2021-22मध्ये आणखी थोडीशी वाढ झाली, ती आहे 52,37,000. परंतु 2022-23मध्ये मात्र त्यांच्या संपत्तीमध्ये दुप्पटच वाढ झाली आणि ते म्हणजे इन्कममध्ये, सॉरी संपत्तीत नाही, ते झालं 1,11,45,114 रुपये एवढं त्यांचं वार्षिक उत्पन्न वाढलं. आणि 2023-24मध्ये थोडंसं कमी झालं पण ते 1 कोटीच्या आसपासच आहे, 1,04,87,280 रुपये एवढं त्यांना उत्पन्न मिळायला सुरुवात झाली. त्यांच्या मिसेसच्या नावावरती 2019-20मध्ये उत्पन्न होतं 15,25,000, 2020-21मध्ये 22,32,000, 2021-22मध्ये 19,91,000 आणि 2022-23मध्ये 42,83,000 आणि पुन्हा 23-24मध्ये त्यांचंही उत्पन्न कमी झालं आणि 25,20,000 रुपये साधारणपणे त्यांचं आलं. डिपेंडंटमध्ये त्यांच्याकडे कोणी नाही आहे, पण त्यांच्या स्थावर मालमत्तेचे तपशील त्यांनी जे स्वतःच दिलेले आहेत ते जर आपण बघितले तर साधारणपणे इन्फ्लेशन रेटच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे झालेली जी वाढ आहे, कॅश इन हँड त्यांच्याकडे स्टेट बँकेमध्ये संजय शिरसाट आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावरती जी मी म्हणालो तसं 44 लाख रुपयापर्यंतची साधारणपणे State Bank of India, Malkapur cooperative bank, State Bank of India, Eco Bank, Union Bank, Union Bank of India, UBI वगैरे अशा बँकेमध्ये मिळून त्यांच्याकडं 44 लाख रुपयाची साधारणतः कॅश आहे. तर बाकी त्यांच्या स्थावर मालमत्तेसंदर्भामध्ये त्यांच्या LICच्या पॉलिसीज पण बघितल्या तर त्यांची आणि इतरांची मिळून 62,42,621 रुपये एवढ्या त्यांच्या पॉलिसीज आहेत. पर्सनल लोन त्यांच्यावरती जर बघितलं आपण तर 7,42,37,873 रुपयाचं आहे. आणि त्यांच्या संपत्तीचे तपशील जे आहेत ते मात्र बरेच आहेत. म्हणजे त्यांनी गट नंबर 20 मोहम्मदपूर पिंपळखेडा, तालुका गंगापूर, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये 14 एकर आणि 99 आर अशी त्यांच्याकडे जमीन आहे. त्यांची नाशिकमध्ये जमीन आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये, जो मध्ये आरोप झाला होता की तिथे ते 5 स्टार हॉटेल वगैरे बांधतात, ते त्यांनाच माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण एकूण टोटल मिळून त्यांच्या नावावरती जमीन आहे 14 एकर, 0.32 एकर, पुन्हा नंतर 4.44 एकर, 0.87 एकर. आणि त्यांनी कधी कधी परचेस केली तर ती त्यांनी 21 आणि 23 ह्या वर्षामध्ये परचेस केलेली आहे. टोटल कॉस्ट ऑफ लँड आहे 4,13,72,227. अप्रॉक्सिमेटली करंट मार्केट व्हॅल्यू त्यांची तीच आहे, 4,37,60,000 वगैरे. आणि मग त्यांच्या बाकीचे बरेच तपशील आहेत. त्यांच्याकडे कमर्शियल काही बिल्डिंग्ज आहेत, त्याच्यामध्ये कैलास मार्केट स्टेशन रोड छत्रपती संभाजीनगरला त्यांचं एक 205 नंबरचं आणि 206 नंबरचं, 207 नंबरचं असं त्यांचं तिथे शॉप आहे. टोटल एरिया त्याचा आहे 1550 बिल्टअप एरिया जो काय आहे तो. डेट ऑफ परचेस आहे 2018 ते 2024, टप्प्याटप्प्याने केलेलं आहे ते. त्यांनी नंतर लीजवरती ते दिलेलं आहे. रेसिडेन्शियल बिल्डिंग जे आहे त्यांची 108 ग्रीन हाईट्स, गट नंबर 41, सातारा, छत्रपती संभाजीनगर, तिथे एक फ्लॅट आहे. तिथेच BC असे 2 फ्लॅट आहेत. त्याच्यानंतर मुंबईमध्ये त्यांचा तारदेव डिव्हिजनमध्ये मुंबई सेंट्रलला एक फ्लॅट आहे 7201चा. त्यानंतर वगैरे बऱ्याच गोष्टी what ever merit. आणि मग हे सगळे संपत्तीचे जे तपशील आहेत त्याचं बाजारमूल्य वगैरे जर आपण बघितलं तर ते साधारणपणे 35 ते 39 कोटी रुपयापर्यंत होत आहे. तर ही त्यांच्या संपत्तीमध्ये झालेली दसपटीची वाढ आहे. आता ह्याचे जे सगळे राजकीय अर्थ काढतात ते हेच आहेत की त्यांनी असं म्हटलंय काल माध्यमांना की माझ्या विरोधामध्ये कोणीतरी तक्रार दिलेली होती, तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने ह्या नोटीस आलेल्या आहेत. मुद्दा क्रमांक 1, ती तक्रार कोणी दिली होती, ती तक्रार देणाऱ्या मागचा हेतू काय आहे की संजय शिरसाट यांनी अलीकडच्या काळामध्ये त्यांच्यावरती जे कथित भ्रष्टाचाराचे आरोप झालेत तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप एक्सपोन्शियल अशा पद्धतीचा ग्रोथ त्यांच्या संपत्तीमध्ये केला आहे आणि त्यामुळं ते कोणाच्या तरी डोळ्यावरती आलेत का वगैरे असे सगळे भाग आहेत. फक्त हा भाग हा त्यांच्या दसपट संपत्तीत वाढ कशी झाली त्याच्याबद्दलचा. थांबूया आपण.